नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
नाणेकरवाडीतील तरुणाचा निघृण खून, दोन संशयित ताब्यात. नाणेकरवाडी तालुका खेड एमआयडीसी रस्त्यावर सोमवारी दिनांक सत्तावीस रोजी मध्यरात्रीनंतर विकास लक्ष्मण नाणेकर, वय चव्वेचाळीस वर्षे, राहणार नाणेकरवाडी, सध्या राहणार भाम संतोषनगर या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार विकास नाणेकर मध्यरात्रीच्या सुमारास नाणेकरवाडी एमआयडीसी रोडवरील एका घरात गेला होता. त्यानंतर पहाटे चार ते पाचच्या दरम्यान त्याचा खून करण्यात आला. पोलीस तपासात प्राथमिकदृष्ट्या जमिनीच्या वादातून ही हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. बाबाजी उर्फ बबुशा ज्ञानेश्वर नाणेकर आणि योगेश जाधव या दोघांनी हा खून केला असावा असा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. मंगळवारी दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी या खुनाचा प्रकार उघडकीस आला. घटनेची माहिती मिळताच चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके, पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून श्वानपथकाच्या मदतीने तपास सुरू केला. विकास नाणेकर यांच्या पश्चात वडील, भाऊ, पत्नी, आई आणि मुले असा परिवार आहे. विकास हे पोलीस मित्र तसेच पोलिसांना माहिती देणारे म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे जमिनीच्या वादाशिवाय इतर कोणत्या कारणामुळे त्यांचा खून झाला कायाचीही चौकशी सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी नुकतीच नाणेकरवाडी येथील एका दारूधंद्यावर कारवाई केली होती. त्यावेळी विकास पोलिसांसोबत होता अशी माहिती स्थानिकांकडून मिळाली आहे. त्यामुळे खुनामागील नेमके कारण कायायाबाबत विविध चर्चा परिसरात रंगल्या आहेत. प्रतिनिधी सुनील घनवटसोबत Thalak ghadamod.